अलीकडे एक असं दुखणं होऊन बसलेलं आहे की जरी तुम्ही नियमितपणे व्यायाम केला तरी त्याच्यापासून सुटका नाही, व्यक्तीचा थेट मृत्यूच होत आहे. तमिळनाडू किताब जिंकणारा प्रसिद्ध शरीरसौष्ठवपटू योगेश अंबत्तूर मेनप्पडू याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आता याच्यासोबत काय झालेलं आहे पहा. काही वर्षापासून तो कराटूर बस स्थानकाजवळ असलेल्या एका जिममध्ये प्रशिक्षक म्हणून कार्यरत होता. पुढील महिन्यात होणाऱ्या स्पर्धेत सहभाग घेण्यासाठी त्याने मागच्या काही दिवसांपासून तयारी सुरू केली होती. मृत्यूच्या काही वेळापूर्वी योगेशने व्यायाम केला. त्यानंतर त्यानं जिममधील काही तरुणांना देखील मार्गदर्शन केलं. घटनेच्या वेळी त्याने तासभर व्यायाम केल्यानंतर योगेश दमला, स्टीम बाथ घेण्यासाठी गेला. मात्र अर्धा तास उलटून गेल्यानंतर योगेश बाहेर न आल्यानं सहकाऱ्यांना संशय आला. त्यांनी बाथरूमकडे धाव घेतली, ते आतून बंद होतं. आतून कोणताच प्रतिसाद मिळत नसल्यानं त्यांनी दार तोडलं. योगेश आतमध्ये जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत पडला होता. सहकाऱ्यांनी योगेशला के एम सी रुग्णालयात दाखल केलं. तिथल्या डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितलेले आहे. आता ती कोणती चूक महागात पडली पहा. स्पर्धेत सहभागी होणारे अनेक जण आहेत, खूप व्यायाम करतात. बराच व्यायाम केल्यानंतर तातडीनं स्टीम बाथ घेऊ नये असं तज्ज्ञांचं मत आहे. आणि नेमकी ही चूक योगेशला भोवली. योगेशने व्यायाम केल्यानंतर तातडीने स्टीम बाथ घेतले आणि त्याला आपला जीव गमवावा लागला. परंतु अलीकडे व्यायाम नियमित व्यायाम करणाऱ्याला सुद्धा हार्ट अटॅक येत आहे, त्यामुळे सर्वजण चिंतेत आहेत.